गावभर अबाबाबाबाबा बोंबाबोंब सुरू झाली. ही लाडकी आजी आहे ना तुमची आजी, आजीची 17 एकर जमीन खाल्ली आहे ना, त्या आजीच्या अंत्ययात्रेला पैसे नाहीत ना घराकडे, त्या आजीचा मृत्यू झाला तर तिथे लाकडं आणायला पैसे नाहीत ना, कोण देणार तिला न्याय? कोण आहे ते हरामखोर? कोण आहे ते हरामखोर? आता घेऊन जा आणि साहेबांना द्या. डायरेक्ट हा जो कोण हलकट आहे ना, जो हे धंदे करतोय, मैत्रीचं नातं दाखवतो, हॉटेलमध्ये बोलवतो. तुम्हाला काय वाटतं, drugs without the help of police चालू शकता? अहो, प्रत्येक नाक्या नाक्यावर पान टपरीवरती चार्ली व्हाईट, म्हणजे जी काय नावं आहेत मार्केटमधली प्रचलित नावं, ती अशी पावलं पावली पानटपरीवर मिळतात. हो, हे काही काही पानवाल्यांच्या बाजूला उभं राहिलं की तो पानात टाकून देऊन टाकतो, लगाव इधर सो जाओ. काय चालू आहे काय? अध्यक्ष महोदय, महिलांचे अत्याचार, ड्रग्स, मर्डर, रिव्हॉल्वर्स हे तर असे मुक्त, म्हणजे काय त्या नागपूरच्या हत्या बघा कशा आहेत, म्हणजे आपल्यालाच भीती वाटते, साला रस्त्यावर येतो, खाट खोट खाट खोट मेला चालला. अरे काय भीती नावाची काही गोष्ट सोडली ना. अध्यक्ष महोदय, आपण अनेक मोर्चांना जातो ना, याच्यात आझाद मैदानावर सगळ्या मोर्चांना जातो, मी जातो, जयंत पाटील साहेब जातात, विजय वडेट्टीवार जातात, आमचे नाना पटोले जातात, रोहित पवार जातात, उद्धव ठाकरे पण जातात, आमचे सुनील प्रभू जातात, सगळे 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 आम्ही जातो. अध्यक्ष महोदय, मी एक प्रकरण समोर आणतोय, काय चालू आहे काय महाराष्ट्रात. मला एक 80 वर्षाची म्हातारी भेटली बिचारी, अशी टिपिकल म्हातारी, सुरकुतलेला चेहरा, पुतण्याच्या हातात हात दिलाय. मला तिला बघून असं वाईट वाटलं असं म्हटलं, हिच्या पायात चपला नाही आहेत, लुगडं फाटलंय, काय करते इथे? मी स्वतःहून कुतूहलाने तिच्या जवळ गेलो. म्हणलं, आजी काय हो तुमचं काम इथे, कशाला आलात? मला म्हणाली, बेटा मी भीक मागायला आले, माझी जमीन. म्हटलं, तुमची जमीन कोणी घेतली? मग जी कहाणी सांगितली योगेश कदम, तुम्हाला पण वाईट वाटेल. त्या बाईची 17 एकर जमीन होती, 17 एकर. तिचा पती, ज्याला आपण गावरान भाषेमध्ये दादला म्हणतो, तिचा दादला 10 वर्षापूर्वी वारला होता. पण तिच्या जमिनीवर गिधाडांची नजर पडेल याची पुसटची कल्पनाही नव्हती तिला. एक दिवशी म्हणजे 4/4/25ला तुला फसवून तुला पैसे देतो काहीतरी पेन्शनचे वगैरे असं सांगितलं आणि घेऊन गेले. कोणतरी किरण किरण पडळकर वगैरे असे काहीतरी आहे ते, आणि घेतले की 17 एकरवरती आजीचे अंगठे. 17 एकरचा दस्त तयार झाला. आजीला कळलंच नाही काय झालं. एक महिन्यानंतर नातेवाईकांना कळलं की आपली जमीन गेली. नातेवाईकांनी धावपळ सुरू. अध्यक्ष महोदय, जेव्हा गावभर बाबा बोंबाबोंब सुरू झाली तेव्हा कैलास वाघमारे या माणसाने आजीच्या पेटीएम मध्ये 5 लाख रुपये टाकले. काय टाकण्याची गरज आहे? तुम्ही चुकलेला नाहीत ना, कशाला टाकायचे? असे चोरी करणारे पुरावे तयार करून ठेवून देतात. अध्यक्ष महोदय, हा कोण आहे कैलास वाघमारे? माहिती घ्या. योगेश कदम, तुम्ही म्हणजे तुम्ही इथे गृह खात्यातर्फे बसलेले आहात, घेऊन घ्या कैलास वाघमारे. लगेच फोन करा सांगलीच्या एसपीला. आणि कोण आहे हा कैलास वाघमारे, हा कुठे काम करतो याची माहिती घ्या. फार काय लांब नाही, लगेच सगळं उघड होईल. पण अध्यक्ष महोदय, एका गरीब अशिक्षित वृद्ध आजीला फसवण्याचं पाप सत्ताधारी पक्षाशी संबंधित असल्याने माणसं करणार असतील आणि जर त्याला न्याय आपण देऊ शकत नसाल सभागृहात तर महाराष्ट्र तुम्हाला माफ करणार नाही. 80 वर्षाच्या त्या आजीची तुम्हाला शाप लागते. कसली हो लाडकी बहीण? ही लाडकी आजी आहे ना तुमची आजी, आजीची 17 एकर जमीन खाल्ली आहे ना, त्या आजीच्या अंत्ययात्रेला पैसे नाहीत ना घराकडे, त्या आजीचा मृत्यू झाला तर तिथे लाकडं आणायला पैसे नाहीत ना, कोण देणार तिला न्याय? कोण आहे ते आरामखोर? उत्तर आहे सरकारकडे. हे सरकारकडे मी उत्तर मागतोय. जे सत्य आहे ते येऊन समोर आम्हाला सांगा. मी फोटो आहेत माझ्याकडे कैलास वाघमारेचे, सगळे फोटो आहेत, मी उघड करत नाही. तुमच्याकडे असं फोल्ड करून पाठवतो, जरा घेऊन जा आणि साहेबांना द्या डायरेक्ट अध्यक्षांकडनं. मी हे जे बोलतो ना, सोमनाथ सूर्यवंशी, राबोडीतला आका, बीडमधला आका, आम्ही हवेतनं नाही आणत.
मी माहिती गोळा करतो, आम्ही शेवटच्या माणसापर्यंत जातो, माहिती घेतो आणि मग इथे हक्काने बोलतो. मी चॅलेंज देतो सरकारला, चॅलेंज, ओपन चॅलेंज, मी जे आत्ता आरोप केला आहे त्याच्यातला 1%ही खोटा आहे तर दाखवा. मी उद्या आजीला घेऊन येतो, मी उद्या जमीलच्या 2 पोरींना घेऊन येतो, मी उद्या ज्ञानेश्वरी मुंडेला घेऊन येतो आणि तुमच्या लाडक्या बहिणी तुमच्या समोर ठेवतो. आणि मग तुम्ही सांगा की यांच्या डोळ्यातले अश्रू पुसण्याची ताकद तुमच्यात आहे का? यांचं कुंकू परत देण्याची ताकद तुमच्यात आहेत का? यांच्या फुटलेल्या बांगड्यांना न्याय देण्याचा तुमच्यात ताकद आहे का? नसेल ताकद तर नाही सांगा की काही सत्तेच्या दलालांपुढे आम्ही हतबल झालो आहोत. ही हतबलता या सरकारची दिसते. आम्हाला कळतंय पॉलिटिकल कंपल्शन्स आहेत, पण पॉलिटिकल कंपल्शन्समध्ये जमीन बळकावणं, मर्डर करणं हे मान्य आहे तुम्हाला? साला ये हनी ट्रॅप क्या है, साला ये हनी ट्रॅप क्या है, ये किसका है? प्रत्येक जण दुसऱ्याकडे बघतोय, अरे तेरा तो नाही आहे ना? किंवा अमीन भाई, अध्यक्ष महोदय, काय चालू आहे काय महाराष्ट्रात? अमीन भाई सोचो सोचो, अमीन भाई ये हसी मजाक में मत लो. कोणावर विश्वास ठेवायचा प्रश्न उभा राहील. ज्याचं नाव येतंय ना तो गेले 20 वर्ष नाशकाच्या राजकीय पटलावरचा खेळाडू आहे. असा एकही नेता नाही जो त्याच्या हॉटेलमध्ये जेवायला गेलेला नाही. असा एकही नेता नाही, असा एकही IAS IPS officer नाही जो त्याच्या हॉटेलवरती गेला नाही. सगळ्यांचा दोस्त. आधी एक नाशकात हॉटेल होतं, आता एक रिसॉर्ट उघडलाय. त्या रिसॉर्टमध्ये एक रूम आहे, त्या रूममध्ये 8 कोटीचे कॅमेरे लावलेत शाण्यानी. त्याच्यात चायनामधनं कॅमेरे आणलेत. आता मला तेच मी पुढे येतोय. प्रश्न इथे हनी ट्रॅपचा नाही आहे, प्रश्न हॉटेलमध्ये जाणाऱ्यांच्या सुरक्षिततेचा आहे. अध्यक्ष महोदय, हा गुजरात पॅटर्न आहे, आपल्याला लक्षात येईल आता मी जे बोलतोय ते. गुजरातमध्ये अनेक पुरुषांच्या अशा क्लिप्स लीक झाल्या आणि त्याच्यातनं 2-4 आत्महत्या झाल्या. अध्यक्ष महोदय, विषय दुसरीकडे नाही न्यायचा आहे. प्रश्न हनी ट्रॅपचा नाही आहे, प्रश्न जे काय असेल ते प्रत्येकाचे वैयक्तिक आयुष्य आहे, त्याच्यात मला जायचं नाही आहे. पण अध्यक्ष महोदय, लपवून खोल्यांमध्ये बाथरूममध्ये कॅमेरे लावणे कुठल्या कायद्याला मान्य आहेत?
ह्याच्यातनं घर संसार उद्ध्वस्त होणार आहेत योगेश कदम, ह्याच्यातनं घर संसार उद्ध्वस्त होणार आहेत. एका रेव्हेन्यू ऑफिसरला आधी 3 कोटी मागितले गेले अशी माझी माहिती आहे, आणि नंतर त्याला परत फोन गेला 3 कोटी दिल्यानंतर की 10 कोटी हवेत. आणि असं म्हणतात, मला माहीत नाही, माझी काय हे नाही, पण हे 100% माहिती आहे की त्या हॉटेलमध्ये हे झालं. ज्या माणसाचं याच्यात मालक म्हणून नाव आहे त्याचं नाव मला घ्यायचं नाही आहे, पण असं एकही राजकीय पुढारी नाही आहे जो नाशिकला गेला आणि तो त्याला ओळखत नाही. 20 नाही, तू गेलाच नाहीस, बिचारा आहेस तू, तू नाशिकला जात नाहीस. नाही, प्रत्येक जण आता मी पण नाही ओळखत, पण मी त्याला अगदी व्यवस्थित ओळखतो, मी त्याला एकदम व्यवस्थित ओळखतो आणि पहिल्यापासून तो ही चमचेगिरी करत फिरत. प्रश्न त्याचा नाही अध्यक्ष महोदय, पण पोलिसांनी हे कुठेतरी बंधन केलं पाहिजे. जाऊ द्या, नाव घेतल्यानंतर आणि मी नाव घेतलं तर डिपार्टमेंटमध्ये सगळीकडे जसा ठाप अर्थक्वेक येईल. जाऊ द्या, सोडून द्या ना. प्रश्न आम्हाला एवढाच विचारायचा आहे आणि सरकारला आम्हाला एवढंच सांगायचं आहे, हे बंद करा. हा जो कोण हलकट आहे ना, जो हे धंदे करतोय, मैत्रीचं नातं दाखवतो, हॉटेलमध्ये बोलवतो, 5 स्टार सगळ्या सोयी करून देतो, स्पा, मसाज वगैरे सगळं सगळं करून देतो, आणि नंतर 1 वर्षाने दाखवतो, हे घ्या अध्यक्ष. नाही, त्यांना जाऊन योगेश कदमना जाऊन भेटून सांगणार आहे कोण येतो, त्यांना पण माहिती आहे. त्यांनी सकाळी उत्तर दिलं ना, चौकशी करतो, कॉम्प्रोमाइज झालंय. ते कॉम्प्रोमाइज कोणामध्ये झालं? कॉम्प्रोमाइज कसलं कॉम्प्रोमाइज आहे योगेश कदम, कसलं कॉम्प्रोमाइज झालं? कितीवर झालं? कितना रोकड़ा लिया, कितना रोकड़ा दिया, किसको दिया? ये माल का कमाल है, ये माल का कमाल है. इसमें सिर्फ झोल है, झोल. झोल को मत बचाओ, झोल को मत बचाओ. जे काय झालं असेल ते राहू द्या. अध्यक्ष महोदय, जे काय घडते ते अतिशय डेंजरस आहे. माझी सूचना आहे आणि ही मनापासून करतोय मी की पोलिसांना हे चेक करायला सांगा की कॅमेरेज कुठे कुठे लागलेले आहेत. अनेक हॉटेलमध्ये अशा अनेक फिल्म्स काढल्या जातात. असं आहे की यंगस्टर्स असतात, मला ते बोलायचं नाही, परत याच्यावरून एक नवीन कॉन्ट्रोवर्सी तयार होईल. पण आपल्याला नवतरुणांचे, हॉटेलमध्ये जाणाऱ्या सगळ्यांचे आयुष्य सुरक्षित ठेवावे लागतील, ही आपली जबाबदारी आहे. अनेक फॉरेनर्स येतात, अनेक जण नाशिकला जातात. पुण्यनगरी नाशिक, गोदावरीच्या नावाने ओळखणारी जाणारी नाशिक, पंचवटीच्या नावाने ओळखली जाणारी नाशिक, काळारामाच्या मंदिराच्या नावाने ओळखली जाणारी नाशिक, राम मंदिराच्या नावाने ओळखली जाणारी नाशिक, रामाच्या स्पर्शाने पुनीत झालेली, पावन झालेलं नाशिक आज बदनाम कशामुळे होत आहे?
तर बेफेम काढल्या गेल्यात म्हणून हनी ट्रॅपमुळे नाही हो. नाशिक फार मोठी पुण्यनगरी आहे. तुमचा माझा कुंभमेळा तिथेच भरतो 12 वर्षानंतर. तर योगेश कदम साहेब, तुम्ही प्रतिनिधित्व करता, तुम्ही आज हाऊसमध्ये बसले आहात होम म्हणून. बघा, हे लक्षात घ्या, हे लक्षात घाला. हां, कुंभाच्या आधी हा मेळा स्वच्छ करून घ्या. कुंभमेळ्याची स्वच्छता नंतर करा, हा कुंभ स्वच्छ करून घ्या.